बातमी शिरूरच्या राजकारणाची आहे. शिरूर लोकसभेमध्ये महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाल्याची खमंग चर्चा जोर धरू लागली आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे खासदार अमोल कोल्हे यांनी आपला जनता दरबार रद्द केल्यामुळे आता चर्चांना उधाण आलंय. कोल्हे यांनी शिरूर लोकसभेतील प्रत्येक मतदारसंघामध्ये जनता दरबार आयोजित केलेला होता. मात्र भोसरी विधानसभेतील ठाकरे गटाचे कार्यकर्ते नाराज असल्याची चर्चा होती आणि त्याचमुळे आज होणारा जनता दरबार रद्द करण्याची नामुष्की कोल्हे यांच्यावर ओढावलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच आता शिरूर लोकसभेमध्ये महाविकास आघाडीतच बिघाडी असल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे खासदार अमोल कोल्हे यांनी आपला जनता दरबार हा रद्द केलाय आणि त्याच नंतर या चर्चेला आता उधाण आलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.